घ्या, पाया पडतो तुमच्या. नाही, नाही, पाया पडतो. आमच्या विद्यार्थी. हा? आणि तुमच्या पाया पडतो तुम्ही. अहो, आम्हाला वेळ कोण आहे? लेकरं आमचे गेले ना, लेकरं आमचे गेले ना, लेकरं गेले की ना आमचे? मग काय काय?
गाडीची होती का तुमच्या?
तुम्ही नाही का टीचर आहे?
आप कोणी जाऊ नका.
नाही, कोणी जात नाही. ते चालले जातील. तुम्ही आल्या कशा काय इथं? ती वानखेडे मॅडम कोणती आहे? वानखेडे मॅडम कोण आहे?
इतर विद्यार्थ्यांच्या घरी बोलले का तुम्ही?
क्लास टीचर कोणती आहे? ती टीचर कॉन्टॅक्ट केला, ती टीचर कोण आहे?
तुमच्या गाड्या काय कंडिशन काय?
इकडे या, मॅडम कोण आहे? श्लोकची क्लास टीचर कोण आहे मला दाखवा याच्यातली.
क्लास टीचर कोण आहे मॅडम?
काय नाव आहे तिचं? ही मॅडम काय म्हणे माहित आहे का? ही मॅडम म्हणे आम्ही मराठा मराठा पाहून घेऊ.
अरे मला
तुम्ही तुमच्या मराठा, तुम्ही मराठापणा करायचा होता तर आमचे सर्वसामान्य माणसं त्याच्या कसे काय ते? कोण कोणती मॅडम आहे?
मराठ्याला कोण आहे मला सांग. सर, मॅडम कोणत्या दाखवा.
समाज नाही दादा, समाज येत नाही.
नाही बोलले असे बोलले.
समाजाचा विषय नाही, समाजा विषय
नाही नाही, समाजाची नाही बोलली रेकॉर्डिंग. ही मॅडम कुठे? मॅडम कुठे?
नाही भाऊ, आपण सगळे दुःखात आहोत भाऊ.
मला मॅडम सांगा. दुखात ना तुम्ही, तुम्ही दुःखात असते ना आम्हाला बोलवलं असतं.
भाऊ भाऊ दुःख ऐका भाऊ, सगळे भाऊ तुम्ही दुःखात आहात, आम्ही
लेक आमची गेली, लेक आमची गेली. रक्त तुम्ही पाहिलं, रक्त पाहिलं का तुम्ही? मी रक्त पाहिलं.
भाऊ ते आमचीच लेक आहे भाऊ. भाऊ आम्ही होतो,
तुमचं काम नव्हतं का?
बरं, आम्ही पालक होतो, आम्हाला कॉल केला का तुम्ही?
भाऊ आम्ही आलो होतो, आम्ही स्वतः होतो भाऊ.
आम्ही पालक होतो, आम्हाला कॉल केला का तुम्ही?
भाऊ आम्ही स्वतः होतो, भाऊ आम्ही स्वतः होतो भाऊ. आम्ही मी दवाखान्यात भाऊ, मी स्वतः भाऊ दवाखान्यात मी स्वतः होतो, सगळं सोबत आले भाऊ.
माझी मुलगी होती त्याच्यात, तुम्ही कॉल केला का मला? तुम्ही पैसे घेता ना सगळ्याचे.
आम्ही दवाखान्यात स्वतः होतो भाऊ.
हो, तुम्ही होते, ते विषय सोडा.
या मॅडमचं काम नव्हतं का त्या दिवशी? माझ्या पोराला लागलं तर याच मॅडमचं काम काय होतं की बुवा लागल्यानंतर त्याला दवाखान्यात न्यायचं का? मॅडम फोन करून म्हणते जल्दी से जल्दी आ जाओ और लेके जाओ.
ए!
भाऊ भाऊ पोलीस लागले का तुम्हाला?
जाऊ द्या तुम्ही, एहसान करू नका आमच्या लेकरावर, एहसान करा.
तुम्ही भाऊ आमचे आमच्या रक्तातले जा तुम्ही.
हा, मग तुम्ही का आले तर कशा काय आले तुम्ही? येता मीटिंग कशी काय झाली तुम्ही मला सांगा.
तुम्ही असं कसं म्हणू शकता भाऊ? रक्तातले आहे ते, रक्तातले आहे तुम्ही.
तुमचं काम होतं सर कॉल करायचं आम्हाला, पण तुम्ही जिथं मुलगी मेली तिथं गेले नाही तुम्ही.
ऐका भाऊ, भाऊ कॉल भाऊ लक्षात ठेवा भाऊ. गेले भाऊ, ऐका, आम्ही गेलो भाऊ, आम्ही
तुम्ही तिथं गेले का ते सांगा पहिले.
तुम्ही का इथं
गेलो होतो. ऐका कुठं फक्त लक्षात ठेवा आमचे,
तुम्ही गेले का तिथं?
तुम्ही का बरं
ऐका.
तुम्ही इथं श्रद्धांजली व्हायले, त्याच्या घरच्याला बोलले का तुम्ही?
नाही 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 घरी उद्या उद्या जाणार भाऊ का?
मीटिंग का सांगायची?
आज आज सध्या जाणार, लक्षात ठेवा तुम्ही.
केव्हा जाणार तुम्ही?
आम्ही सगळं ठरलंय की उद्या जाणार.
तुम्हाला तुमचं काम होतं तिथं पहिले जाणं.
नाही नाही, मेले ना आमचे लेकरं मेले, आमचे लेकरं मेले की नाही?
भाऊ भाऊ
हा, रक्त रक्त व्हायले म्हणजे हे करून येलो. हा, मग आम्ही तुम्ही तुम्ही मीटिंग का घेतली इथं?
मग तुम्ही आम्ही तुम्ही श्रद्धांजली मुकाट्यानं कायला गेले?
का घेतली तुम्ही? का घेतली मीटिंग?
हा, मीटिंगचा विषय नाही आहे.
घेण्याचं कारण काय? तुम्ही काय कारण काय? तुमच्या गाड्या कुठे गेल्या? तुम्हाला काय वाटलं?
तुमचं दुःख आम्ही हो भाऊ.
दुकान काय? तुम्ही इथे येण्याचं कारण काय?
भाऊ ऐका, ऐका तुम्ही.
काहीच कंडिशन आम्ही पाहिला रिपोर्ट नाही तुमची गाडी हे नाही पूर्ण पलटी गेली आम्हाला.
हा, तुमचं काय? हा, या टीचर लोकांचं काम नव्हतं का? या बाकीचे तुमचं काम नव्हतं का? विद्यार्थ्याच्या पालकाला बोलवा म्हणून नव्हतं का काम? सांगा. आमचे मेले ना.
चालले मोठे सांगायले. हा, तुमच्या गाड्या कुठे आहेत? तुम्ही उपाध्यक्ष आहे ना, गाड्या कुठे आहेत सांगा. एक एक गाडीचा संपलाय नंबर सेट मला दाखवा आता.
आता भाऊ
नाही ऐकायचं काय?
बरं, तुम्हाला किती
ऐका तो
लेकरं मेले आमचे.
हा, गाड्या दाखवा तुमच्या कुठे,
आमच्या गाड्या
बोला, हा बोला,
जेवढ्या गाड्या तेवढ्या
गाड्या आमच्या भाऊ
गाड्या येत्या बोलवा, बोलवा.
गाड्या बोला, गाड्या बोला.
ऐका ऐका आमच्या
तुम्हाला गाडीबद्दल तक्रार केली होती की नाही ते सांगा मला. मी तक्रार केली होती की नाही तुम्हाला?
मी तक्रार केली, अहो मी पण केली.
तू तुम्ही सांगा एवढं. गाडी खराब आहे, ड्रायव्हर व्यवस्थित
वारंवार तक्रार झाली आहे.
वारंवार तक्रार झालेली आहे की नाही?
नाही,
मी का सांगा
लेखी नाही आहे.
लेकरा
तुमच्याकडे बरेच वेळेस केली मी.
मी तुम्हाला मागे बोललो होतो की भाऊ तुम्हाला काय तर तुम्हाला एका लेखी
अरे काय लेखी नाही का?
लेखी नाही.
शिकायला
ड्रायव्हरला माझ्या पुढे उभं केलं होतं.
आमच्या अध्यक्ष सांगताय देव भाऊ, मला आम्हाला कर्मचारी आहे भाऊ, तुम्ही
कर्मचारी नाही, तुमचं काम आहे.
शांतता आहे, काय करू पाय पडू?
तुम्हाला बऱ्याच वेळेस नाही का आम्ही तक्रार केली होती त्याच्याबद्दल?
हा शांत म्हणजे याच्यासोबत काय कन्सेशन करू? याच्याकडून दहा पाच हजार घेऊ? हा मोर लेकरू मेला तर काय करतो? शांततेने घेऊ म्हणजे काय करू? याच्या पाया पडू?
तुम्ही एखादा माणूस गेला होता का त्यांच्या तिथं?
हा तुमच्या गाड्या बोलवा, तुमचे कागद दाखवा,
कोणी गेलं होतं शाळेतलं एखादा?
माणूस माणूस गेलता,
कागद दाखवा.
नाही ना भाऊ,
माणूस गेलता का तुमचा?
तुमचा अधिकार नाही पण नेण्याचा अधिकार आहे की नाही? कॉल करायचा आहे की नाही?
तुम्ही कोणा?
हा?
हा बाबा, म्हणजे त्या बसमध्ये किती विद्यार्थी होते?
बेलखेडचे आम्ही विनायक कदम.
तुम्ही
तुमचं काम, तुमचं काम काय?
बसमध्ये विद्यार्थी किती होते?
तुमचं काम काय?
तुमचं बसमध्ये विद्यार्थी किती होते?
काम काय?
एक सेकंड, बसमध्ये विद्यार्थी किती होते?
मला आमच्या ड्रायव्हर सांगितले की बावीस विद्यार्थी आहेत, मला तेच उठवलं बावीस.
बत्तीस बत्तीस
असं का सर?
भाऊ लक्षात ठेवा.
बोलो, तुमचे विद्यार्थी होते मॅडम त्याच्यामध्ये?
तुम्ही सांगा
मॅडम तुमचे विद्यार्थी होते का बसमध्ये? तुमचे नव्हते. बघा या मॅडम, नाव काय तुमचं मॅडम?
कोणा कोणाचे होते, कोणा कोणाचे होते नाव सांगा, काही प्रॉब्लेम नाही.
याचे विद्यार्थीच नव्हते शाळेतले. किती चांगली गोष्ट आहे बघा. मॅडम शुभनाम सांगा, याचे विद्यार्थीच नव्हते. मॅडम तुमचे विद्यार्थी होते? होते ना मॅडम. जिते आहे की मेली ती? नाही जिते. हा विचारत नाही, गरजच नाही मॅडमला. मॅडम आपलं होते ना, जिते आहेत की मेले मॅडम विचारलं?
नाही, गाडीमध्ये गाडीमध्ये विचारत आहे मी. गाडीमध्ये तुमचे विद्यार्थी होते का?
ठीक आहे, तुमचे विद्यार्थी होते?
पूर्ण गावातले का विचारलं तुम्ही?
जरुरी होती की नाही ताई? विचारणं कल्पना होती की नाही संस्था चालकायचं?
साईडला नाही, इथं उभे राहा तुम्ही.
हा तुमचे लेकर आमचे लेकर मेले तर कसं वाटेल?
जाब सांगा आम्हाला, साईडला होऊ नका.
हा आणखी कोणतो तुम्ही कोणाला कॉल केला का सांगा. अहो आज तुमच्या लेकरावरती पाळी नाही, उद्या तुमच्या लेकरावर पाळी होती तर उद्या लेकर तुमचे, उद्या जर तुमच्या लेकरावर ही कंडिशन आली तर काय होणार सांगा?
कुणाला कॉल एखाद्याला दवाखान्यात लेकरं आहे तर काय तुमच्या स्पॉटवर यायचं काम होतं सगळ्याचं. तुमचे लेकरं त्याच्यात असते तर तुम्ही काय करत होते?
आम्ही रडलो, एक फौजी असून झाला जिंदगीत नाही रडलो रडलो. हा उद्या तुमच्या लेकरावर कंडिशन आली तर काय करणार? हे असे हे बघा, हे संस्था पालक काय म्हणतात, आम्हाला माहित नाही, आम्ही श्रद्धांजली. अहो तुम्ही ग्रुपमध्ये टाका ना, म्हणलं होतं ना, पाया पडतो ना तुमच्या. अहो आपल्याला एक कुठे एक लेकर आहे हो.
बोला मॅडम, तुम्ही असं शांत राहू नका, तुम्ही बोला, काहीतरी सांगा.
तुम्ही बोला, शांत राहू नका ना. लय इंग्लिश मध्ये टाक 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 बोलता ना तिथं.
मी सांगितलं होतं ना, ते मला ग्रुपमध्ये ऍड करा, ते सांगा, हे करा, का केलं नाही तुम्ही? हा, आणि गद्दारपणा करताय तुम्ही. माघाऱ्या मीटिंग कशी घेताय पालकाच्या वगैरे? उपाध्यक्ष आहे ना तुम्ही? हा, मग काय आहे?
काय मग श्रद्धांजली आहे ना, मग तुमचं काम नाही का भेटायचं पहिले?
हे श्रद्धांजली म्हणतात का? नव्हतं आम्हाला बोलावलं.
त्यांच्या घरच्याला भेटायचं काम आहे की नाही? कुणाची श्रद्धांजली घ्यायला तुम्ही?
नाही नाही, आता ते शाळेमध्ये.
तुम्ही घ्यायला कोणाची श्रद्धांजली पहिले सांगा मला.
आहे तर तुम्ही आले का तिथं फोटो?
मी आलो.
हा.
कोणाला फोन केला का तुम्ही?
हा, तुम्ही कुणाची श्रद्धांजली?